दहशतवादी हल्ल्याच्या प्रसंगी करायची कार्यपद्धतीचा प्रात्यक्षिक सराव घेण्यात आला. दिनांक 1/3/2021 रोजी वेळ 11 वाजता माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर सर यांच्या मार्गदर्शनाखाली दहशतवाद विरोधी पथकाकडून अकोला शहरात गर्दीच्या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाल्यास त्याला कसं प्रत्युत्तर देता येईल, नागरिकांना कशा प्रकारे सुरक्षितता प्रदान करता येईल याकरिता अभ्यास व सराव करण्यासाठी आज बस स्थानक येथे मॉक ड्रिल ही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर सर, अप्पर पोलीस अधीक्षिका सौ मोनिका राऊत मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग श्री ठाकूर सर यांच्या मार्गदर्शन व उपस्थितीमध्ये सदर सराव प्रात्यक्षिक मॉक ड्रिल ही घेण्यात आली. सदर मॉक ड्रिलमध्ये रापोनी गुलसुंदरे, RSI Vinod Tambe, DI Nilesh Gadge Jaulkar, BDDS PSI Madavi, ASI Salim Shaikh, Akola police मुख्यालय येथील RCP team, QRT team यांनी सहभाग घेतला. Bureau report, JD Maharashtra news, Akola प्रतिनिधी गौतम शामस्कर.